नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. पोह्यांपासून तुम्ही कांदा पोहे, पोह्यांचा नाश्ता असे बरेचसे प्रकार तुम्ही केले असतील, पण आज आपण पोह्यांपासून वर्षभर टिकणारे Kurkure तयार कसे केले आहेत ते पाहणार आहोत. मुलांना रोज काहीतरी मधल्या वेळेमध्ये चटरपटर खाण्याची इच्छा होते, त्यावेळेस तुम्ही हे Kurkure तयार करून देऊ शकता. लहान मुलांना तर प्रचंड आवडतात. चला मग जास्तीचा वेळ न दवडता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो पोहे घेतलेले आहेत. हे जाड पोहे, जे कांदा पोहे आपण करतो ना, तेच पोहे इथे आपल्याला वापरायचे आहेत. तुम्ही जाड पातळ कोणतेही पोहे इथे घेऊ शकता. पोहे आपल्याला छान चाळून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर पाणी घालून आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. पोह्यांवरती खूप काळपटपणा असतो, तो पूर्णपणे निघून गेला पाहिजे. जी डस्ट असते ना, ती पूर्णपणे धुतल्या गेली पाहिजे. धुतल्यानंतर आपल्याला थोडंसं पाणी आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. अगदी अर्धी वाटी इतकं पाणी आपण याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे आणि हे आपल्याला 1 तासासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे आणि 1 तासानंतर आपल्याला करायला घ्यायचे आहेत. तर तुम्ही पाहू शकता बघा, 1 तासानंतर पोहे आपले छान भिजल्या गेलेले आहेत. हे पोहे मस्त नरम होतात. आणि त्यानंतर इथे मी तिखट मसाला घेतलेला आहे 1 चमचा. कलर छान येण्यासाठी इथे काश्मीरी मसाला वापरला तरीही चालेल. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि यामध्ये मी अर्धा छोटा चमचा खाण्याचा सोडा वापरलेला आहे. 1 चमचा इथे काश्मीरी मसाला वापरलेला आहे. सगळं साहित्य आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालायचं याच्यामध्ये. हे बघा, आता पोह्यांना आपण थोडंसं पाणी घालून याला छान मळून घेणार आहोत. जसं आपण चपातीला कणिक मळतो ना, त्याच पद्धतीने आपलं हे मळून घ्यायचं आहे. पण हे पीठ आपल्याला जास्त पातळ करायचं नाही आहे किंवा घट्टही ठेवायचं नाही आहे, त्यामुळे थोडं थोडं पाणी घालून हे छान असं सैलसर मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकताय बघा, आता पीठ आपलं इथे मळून झालेलं आहे. थोडंसं सैलच पीठ आपल्याला इथे मळून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला लगेचच Kurkure करायला घ्यायचं आहे. पण Kurkure करण्यासाठी इथे मी दुधाच्या पिशवीचा वापर केलेला आहे. तुमच्याकडे पायपिंग बॅग असेल ना, तर तुम्ही त्याचा वापरसुद्धा करू शकता. तर आता आपल्याला हे पीठ थोडंसं मळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर याच्यामध्ये पिशवीत घालून एक साईडून आपल्याला ह्याचं टोक असं फाडून घ्यायचं आहे. तर आपल्याला ह्याचं टोक कट करताना थोडंसं जाडसरच कट करून घ्यायचं आहे, कारण की ज्यावेळेस आपण Kurkure करतो त्यावेळेला तर ते खूप जाड होतात, पण नंतर ते वाळल्यानंतर थोडे बारीक होतात. त्यामुळेच आपल्याला सुरुवातीला थोडं जाड करून घ्यायचं आहे. उन्हामध्ये आपल्याला प्लास्टिकच्या कागदावरती बघा अशा पद्धतीने आपण हे Kurkure तयार करणार आहोत.
हे सुकल्यानंतर थोडेसे बारीक होतात, त्यामुळे सुरुवातीलाच आपण हे जाड करून घेतलेले आहे. तर अशा पद्धतीने इथे मी सगळे करून घेतलेले आहेत आणि छान ऊन आपल्याला कडकडीत उन्हामध्ये हे सुकून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता बघा, मस्तपैकी आपले Kurkure इथे आता ही तयार झालेले आहेत. लहान मुलं जेव्हा Kurkure खाण्याचा हट्ट करतात ना, तेव्हा तुम्ही हे पटकन ह्यांना तयार करून देऊ शकता. लहान मुलंसुद्धा खुश, हेल्दी आणि पौष्टिक मुलांना देता आलं म्हणून तुम्हीसुद्धा खुश आहे की नाही? खूप छान रेसिपी, मला कमेंट्स करून नक्की सांगा. 2 दिवसानंतर आपले Kurkure मस्त असे हे वाळल्या गेलेले आहेत बघा आणि साईजसुद्धा याची थोडी बारीक झालेली आहे बघा. एकदम मोठे एकदम जाड झालेले होते ना आपले, तर थोडेसे जाडीला आपण ही कमी झालेत बघा, वाळून याची साईज कमी होते. तर अशा पद्धतीचे हे Kurkure महिना 2 महिने नाही तर वर्षभरसुद्धा टिकतात. तर अशा पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. तर आता आपण यांना तळून बघूया. तुम्हाला तळूनसुद्धा दाखवते हे कसे झालेले आहेत. तर इथे कढईमध्ये थोडं तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झाल्यावरती आपल्या यामध्ये Kurkure घालायचे आहेत आणि तुम्ही पाहू शकताय बघा, मस्त Kurkure आपले छान फुलला गेलेत बघा. आणि हे Kurkure खाण्यासाठी एकदम क्रिस्पी तयार होतात, त्यामुळे लहान मुलांना अगदी खूप आवर्जून आवडतात. आता हे आपण काढून घेऊया. पोह्यांचे Kurkure करण्यासाठी आपल्याला जास्त सामानाची सुद्धा गरज नाही आणि गॅसची सुद्धा गरज नाही. फक्त गॅस लागतो ते फक्त आपल्याला तळण्यासाठी. तर तुम्ही इथे बघू शकता बघा, Kurkure बघा आपले किती मस्त एकदम क्रिस्पी झालेली आहेत. एकदम खुसखुशीत हे Kurkure आपले तयार होतात. तर तुम्हाला ही कुरकुऱ्याची रेसिपी कशी वाटली मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूचे बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा आपण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.